झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 9 सप्टेंबर 2025च्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील 10 ठळक घडामोडी. कळंब शहरात लग्नाचे आमिष दाखवून व पगाराच्या पैशाची मागणी करून मानसिक त्रास दिल्यामुळे मनीषा राजू शिंदे या महिलेने केली आत्महत्या. येरमाळा येथील दोघांवर केला मानसिक शारीरिक त्रास व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल. वडगाव सिद्धेश्वर येथील 30 वर्षापासून राहत असलेल्या लोकांना भूखंड द्यावा यासाठी वडगाव सिद्धेश्वर येथील ग्रामस्थांनी दिले तहसीलदार डॉक्टर मृणाल जाधव यांना निवेदन व केली भूखंड वाटप करण्याची मागणी. तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख येथे नागपूर रत्नागिरी महामार्गावर 52 वर्षीय रामा कांबळे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेने झाला मृत्यू. वाहन चालक झाला पसार. अज्ञात वाहनावर तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये झाला गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यात कोलेगाव येथे श्रीकृष्ण टेकाळे यांनी पत्नी साक्षी टेकाळे हिची हत्या करून स्वतः केली आत्महत्या. उस्मानाबाद धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाला गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये फोन न देण्याच्या कारणावरून साठेनगरात योगेश भारत रणदिवे याला केली बेदम मारहाण. किरण मगर विरोधात झाला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेतकरी बांधवासाठी लॉन्च झालेल्या साथी पोर्टल विरोधात विदर्भात व इतर ठिकाणी कृषी केंद्रधारकांचा 15 सप्टेंबर रोजी बी बियाणे विक्रेते यांनी पुकारला बंद. सर्व जिल्ह्यात डॉल्बी मुक्त गणेशाचे झाले विसर्जन. त्यामुळे बीपी, शुगर व हार्टच्या रुग्णास मिळाला दिलासा व समाधान. गुजरातचा गुत्तेदार मुदत संपली तरी शहरातील ड्रेनेजचे काम काही संपवेना. अपूर्ण काम असतानाच शहरात अनेक मुख्य रस्त्यावरील चेंबरमधून वाहू लागले पाणी. यामुळे नागरिकांच्या टेन्शनमध्ये झाली वाढ. जिल्हाभरात 2170 शिक्षकांच्या बदलीचे आदेश धडकले. संवर्गनिहाय बदल्या झाल्या. यात चुकीची माहिती जर आढळली तर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी सर्व संबंधित शिक्षकांना दिला.
या होत्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.